डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच शिवसेना कळवा नाका येथे दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीसचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मान्यवर कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल लांडगे, माजी नगरसेवक उमेश पाटील, माजी विरोधी पक्ष नेता नजीम मुल्ला, उद्योजक लक्ष्मण कदम, उद्योजक नंदकुमार साळवी, नगरसेवक प्रकाश बेर्डे, अनिल साळवी, कळवा मुंब्रा विधानसभा संघटक राजेश विराळे, माथाडी कामगार नेते राजा ठाकूर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक माजी उपमहापौर गणेश साळवी आणि शिवसेना कळवा विभाग प्रमुख अरविंद सैतार्डेकर यांच्या नियोजनाखाली संपन्न झाले. त्याप्रसंगी कळवा उपशहर प्रमुख नत्तू पाटील, शाखा प्रमुख मंदार साळवी, शाखा प्रमुख राधे वराडकर, शाखा प्रमुख रोहन शिंदे, शाखा प्रमुख दत्ता भोसले, कळवा मुंब्रा महिला संघटक नीलिमा शितोळे, कळवा महिला संघटक सुशीला लोखंडे, कळवा उपसंघटक सुगंधा मोरे, समस्त शिवसैनिक व महिला आघाडी, युवा सेना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चला, आम्ही कळवेकर सुंदर अशी हंडी या ठिकाणी फोडलेली आहे. चला, हो बाबा.
या ठिकाणी आपण या ठिकाणी
ते आपले सूरज चव्हाण. यानंतर अँब्युलन्स वाले सूरज खरात, आमिर.
डॉक्टर श्रीकांत शिंदे सामाजिक मंच या वतीने सातत्याने आम्ही दहीहंडीचा उत्सव साजरा करत आहोत. यंदाचं आमचं तिसरं वर्ष होतं आणि अतिउत्साहाने लोकांनी आणि प- गोविंद पथकांनी याच्यावर सहभाग घेतला आणि चांगल्या रीतीने दहीहंडी उत्सव साजरी झाली. माननीय जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब इथे उपस्थित यांची झाली. तसेच नजीमुल्ला, राष्ट्रवादीचे विरोधी पक्ष, माजी विरोधी पक्ष नजीबुल्ला यांनी देखील इथे उपस्थिती अ, दि- दिलेली आहे. आणि त्याप्रमाणे कळव्यातील बहुतेक नगरसेवक, सर्व नगरसेवक या लोकांनी सुद्धा इथे उपस्थित देऊन अ, मुंब्र्याचे राजन केणी हे सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. बऱ्याचशा महिला आमच्या आघाडी, शिवसेना युवा अ, हे युवा मंचवाले, महिला आघाडीवाले आणि शाखा प्रमुख सगळे या इकडं त्या शिवसैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.